शेवगाव तालुक्यातील शहर टाकळी येथील लक्ष्मी माता यात्रेदरम्यान मारहाण झालेल्या युवकाचा मृत्यू झाल्याची घटना गुरुवारी तालुक्यातील शहर टाकळी येथे घडली. अक्षय संजय आपशटे, वय चोवीस असे मृत युवकाचे नाव आहे. मिळालेले माहितीनुसार या प्रकरणी मृत युवकाच्या मोठ्या भावाने दिलेल्या फिर्यादीवरून पाच युवकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. शुक्रवारी या आरोपींना अटक करावी या मागणीसाठी शहर टाकळीत कडकडीत बंद पाळण्यात आला. संकेत आपशटे यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की, यात्रेत फिरत असताना रात्री दहा पंचेचाळीस वाजेच्या सुमारास यात्रेतून ओरडण्याचा आवाज आला. आवाजाचे दिशेने जाऊन पाहिले असता लक्ष्मी माता मंदिराजवळ अक्षय यास गावातील अजय दावीद कोल्हे सुरीने, किरण उत्तम चव्हाण सत्तूरने, पंकज लक्ष्मण कोल्हे फायटरने, अविनाश साईनाथ पवार लोखंडी रॉडने, विकास संजय कोल्हे काठीने तसेच तीन ते चार अनोळखी व्यक्ती मारहाण करत होते. फिर्यादी व त्याचा चुलत भाऊ आल्याचे पाहून मारहाण करणारे पळून गेले. शेवगाव ग्रामीण रुग्णालयात घेऊन जात असताना अक्षयने म्हणाले, वरील युवकांनी मागील किरकोळ भांडणाचा मनात राग धरून मारहाण केल्याचे सांगितले. ग्रामीण रुग्णालय येथे उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाल्याचे दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे. पोलिसांनी एकास ताब्यात घेतले असून इतर आरोपी फरार आहे. पोलीस आरोपी पकडत नाही तोपर्यंत गाव बंद राहील. आश्वासन नको, कारवाई हवी, अशा शब्दात संतप्त गावकऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. नाहीतर उद्या तालुकाही बंद ठेवू, असा इशारा कृष्णा गवळी यांनी दिला. सक्षम न्यूज ट्वेंटी फोर, शेवगाव, अहमदनगर.